अरे अरे सावकाराची पोर अजून आली नाही. येईल येईल, आपण पण तिला बघितलं पाहिजे. जीवासोबत माझ्यासोबत का नाही? आपण पण तिच्या मागे लागायला पाहिजे. ये ये ये
ए बोल मंग्या, काय होतं?
अगं जरा बस, दम खा, सांगतो तू.
नाही नाही, माझ्या मागे काम आहे, लवकर सांग, मला जायचंय.
पहिले माझं काम केलं नाही तू. मला सईचा नंबर हवाय.
हे घे सईचा नंबर, पण काय बोल नकोस हं तिला वाईट. ती माझी मैत्रीण आहे, लक्षात ठेव.
तू नको काळजी करू, बघतो मी.
आता बोल, जे काय ते सर्व क्लिअर सांग.
अगं तुझ्या बापाला आणि तुझ्या भावाला विचार, जीवाला कोणी संपवलं.
अच्छा असं आहे ना. माझ्या बापाने आणि माझ्या भावाने मिळून माझा खूप मोठा विश्वासघात केला. त्यांना त्यांना मी सोडत नाही. त्यांनी माझ्या जीवाला संपवलं. तू माझी साथ दे.
तुझी साथ कशासाठी?
कळेल थोड्या दिवसात.
पण याचा मला काय फायदा?
जीवाला मारलंस त्यावेळी काय फायदा झाला रे तुझा?
अगं तुझ्या बापानं माझ्यावरचं कर्ज पूर्ण माफ केलं.
मग मी पण काहीतरी देलच ना.
असं असेल तर ओके, तर मैत्रीचा हात पुढे.
हे बघ, मी जे सांगते ते तुला करावं लागेल, ठीक आहे? बाकीचं मी बघतो.
Okay मॅडम, डन. सईचा नंबर मिळाला.
मला बरं वाटतंय तुला आता? चल जरा बाहेर फिरून ये, जरा चक्कर मारून. नको? बरं, आराम.
हा कोण म्हणायचं काकी?
काय माहिती कुठला आहे, कोणाचा आहे.
मग इथं कसं काय आणि काय झालं याला?
ते एकदा ना आम्ही डोंगरावरनं रानात चाललो होतो. आई आई ग, किसना मेल्या, खालनं जायचं तर मला वरनं घेऊन आला. एक तर दम लागतोय, गुडघे दुखतायत.
काय नाही होत काकी, चल ना जाऊ आजचे दिवस.
चल ना बाबा, तू ऐकतच नाही अजिबात.
काकी ते बघ आपलं घर दिसतंय का?
हा दिसलं दिसलं, चल. कसला आवाज काढतोय आता तू?
मी कधी कसला आवाज काढला काकी आता? ते बघ तिथला आवाज येतोय, चल लवकर.
बघ बघ बघ, अरे बघ बघ बघ.
काकी ये लवकर. काकी याच्या जवळ कोणी दिसत नाही. हा कुठल्या गावचा?
अरे असेल इथल्या डोंगराच्या कडेच्या कुठल्या तरी गावचा.
काकी याचा जीव आहे तोपर्यंत त्याला घरी घेऊन जाऊ.
चल ना, चल माझ्या घरी घेऊन जाऊ. बोला आता काय सांगायचं?
मग यांच्या घरी कळवायचं होतं ना.
तो काय सांगतच नाही नाव गाव पत्ता. आता कधी गाठभेट होईल देव जाणे.
अच्छा ठीक आहे ठीक आहे, चला येतो मग मी. हो.
विशाल,
हो.
ऑफिसचं काय चाललंय तुझ्या?
काही नाही, निवांत.
बरं, का सारखा मोबाईल घेऊन बसलेला असतोस? गेममध्ये जरा लक्ष कमी द्यावं. हां,
हो.
अभ्यास पण करावा जरा. हां सई, सई, चहा घेऊन ये जरा.
क्यू?
सई, मला ऑफिसकडून चार दिवसाची सुट्टी भेटते.
हम्म.
आपण चार दिवस बाहेर जाऊया फिरायला.
आत्ता नको रे.
तू तर बोलत होतीस ना वेळ नाही वेळ नाही देत, मग आता काय झालं?
अरे हो, पण आत्ता खरंच नको. आत्ता माझ्याकडे खूप काम आहे.
काम काम, माझ्यापेक्षा काम महत्त्वाचं आहे का?
विक्रांत, हट्ट नको करूस, चहा घे.
ठीक आहे, तुझी इच्छा.
विक्रांत, एक बोलू का?
बोल.
अम, मला गावी जायचंय.
सारखं गाव गाव काय असतं का तुझं गावी?
तसं नाही आहे रे, माझ्या आईची तब्येत ठीक नाही आहे म्हणून.
मग त्यांनाच बोलव इकडे.
काय?
नाहीतर काय, आलं तर चार दिवस राहतील, त्यांनाही करमल इकडे ना.
नको ना विक्रांत, मीच जाऊन येते ना.
ठीक आहे, जा उद्याला.
Thank you.
अगं काही तर बोल. बसायला आली का?
हो, नाहीतर मला वेळच आहे.
मला माहित होतं तू येणार म्हणून.
काय हवंय तुला? हा बोल ना.
मला तुझं प्रेम मिळणार ना?
मी तुझ्यावरती खूप फिदा झाले रे.
मी पण तुझ्यावर खूप प्रेम करतोय.
मला तुझ्यापासून खूप काही हवंय.
मिळणार का? सगळं मिळणार. मी तुझ्यावर मजनूसारखा प्रेम करतो. True love.
चल. ए, कुठे हरवला तू?
सहज विचार आले डोक्यात.
जीवा जिवंत आहे का मेला?
सांगतो सांगतो सगळं सांगतो, घाई करू नको.
काय हो, इकडे कुठे?
काय नाही, तुम्ही दिसत नव्हतात म्हणून म्हटलं जरा मंदिराकडे जाऊन यावं.
असं का? काय काम काढलं होतं?
काय नाही, असंच. काय हो, तुमच्याकडे सुंदरतेचं रहस्य आहे म्हणे.
मी नाही समजले तुम्ही काय म्हणताय ते.
अहो म्हणजे तुम्ही सुंदर, तुमची बहीण पण सुंदर.
कायम असंच मिठीत ठेव.
हो, मी तुला असंच ठेवेल.
मी आजवर खूप पाहिलं.
काय?
मुलं.
कशासाठी?
फक्त मुलं पाहिली, त्यांचा स्वभाव पण
पण काय?
माझ्या मनासारखं कोणी भेटतच नव्हतं.
मी कसा वाटतो तुला?
तुम्ही खूप छान, प्रेमळ आणि रुबाबदार आहात.
मी तुझ्यावर खूप प्रेम करेल, खूप जीव लावेल तुला.
हो रे माझ्या राजा.
तो.
काय हो, ही कसली सवय तुमची? बोलता बोलता शांत बसलात.
काही नाही, असंच.
अवघड आहे यार तुमचं.
म्हणजे?
काही नाही, येतो मी.
भक्ती,
बस कर रे, खूप खराब झाली.
अरे होली है बाई होली है, बुरा ना मानो होली है.
थांब, मी पण लावते तुला कलर.
मला असं वाटतंय सारखंच तुला कलर लावत राहावं.
जीवा, तू कुठे गेला होतास? मला पहिला कलर तुला लावायचा होता.
अगं पण मी तुला शोधत होतो, पण तूच सापडली नाही.
आता सापडले ना, मग लाव.
हे घे.
ए, तुझी हिंमत कशी झाली मला कलर लावायची?
अगं आज होळीचा सण आहे म्हणून लावला का?
हो का?
नाही लावायचं काय ग? आलीस तू, पण काय एवढा उशीर? काय एवढे दिवस लागले तुला यायला?
अरे मी प्रयत्न करत होती, पण खरंच पैशांची जुळ झालीच नाही रे.
ते मला काही ठाव नाही. या मंग्याला पैसा म्हणजे पैसाच लागतो. काय
म्हणजे आता नको रे, मी देईल तुला नंतर कधीतरी. आता खरंच माझ्याकडे नाहीये.
काय नाही आहे? ठीक आहे, पैशाचा जुगाड झाला नाही चालेल, पण तुझ्याकडे हे दागिना आहे ना, दागिना.
मग त्याचं काय?
मला दागिना हवा आहे.
नाही, हे दागिने मी नाही देऊ शकत.
नाही देऊ शकत? नाही, मग तुझ्या नवऱ्याला सांगतो मी तुझा आणि मुक्याचं काय चालू आहे ते लफड सांगू ना?
थांब, तुला दागिने हवेत ना?
हो दे.
हे घे, हे घे, हे पण घे,
दे.
हे पण घे. पण प्लीज विक्रांतला काय सांगू नकोस, प्लीज.
नाही सांगणार, नाही सांगणार. जा तू, जा, निघ निघ. <laughs> आता आपण दारूचा हड्डाच खोलणार, दारूचा हड्डा. मंगेशराव हातभट्टीवाले, मंगेशराव हातभट्टीवाले.
कॉल पण उचलत नाहीये.
हाय पायल.
अरे किती वेळ?
अरे थोडा उशीरच झाला.
थोडा काय, स्वप्नात चालतो का?
काय पण बोलू नकोस ना यार.
ओके बाबा, नाही बोलत. पण
पण काय बोल.
पण तू एवढा गप्प का हल्ली?
काय नाही, असंच.
काहीतरी प्रॉब्लेम आहे, तू सांगत नाहीये. मी तुझी मैत्रीण आहे ना, सांग ना.
ऍक्च्युली काय झालं, तू चहा घेणार की कॉफी घेणार?
कॉफी?
कॉफी घेणार ना? अच्छा. अं, दादा दोन कॉफी दे ना.
तू नको टेन्शन घेऊ, मी आहे.
मग काय घेऊ?
हम्म, तू एक काम कर, अगोदर कॉफी पिऊ.
ठीक.
Thank you. मी आहे, तू नको टेन्शन घेऊ.
Thanks यार, मला तुझ्याकडून हेच अपेक्षा होती. बाकी लेवे.
झालं मनासारखं? हा, झालं का समाधान तुझं? अरे तुझ्यावरती अंतकारणातून भक्ती केली, यात मी चुकीचं आहे का? आणि मला जगायचा अधिकार आहे की नाही? जर नसेल तर ते पण मला सांग, मी नाही जगणार. पण मला असं जिवंत का मारतोयस? तुझ्यावरती विश्वास ठेवला म्हणून की जास्त भक्ती केली म्हणून? अरे मी असं ऐकलं होतं की देव भक्तीचा भुकेला, देव भक्तीची सर्व अपेक्षा पूर्ण करतो. मग माझ्यासोबत असं का करताय? तुझा आशीर्वाद मलाच का नाही? मलाच का शिक्षा? मी खूप शिक्षा भोगते, मला काही नको, मला माझा जीवा परत हवाय. तू जर खराच देव असशील ना, तुझ्यात जर खराच आत्मा असेल, मला माझा जीवा परत आणून दे, तरच मी ठरवीन तू खरा देव आहेस म्हणून. आता यापुढे या मंदिराची पायरी पण चढणार नाही.
भैया, ए भैया,
हा बोला.
जा बरं नानाला घेऊन ये.
ठीक आहे, आणतो बोलून त्यांना.
आणि हा, तेवढं पारोबाईची उधारी पण वसूल करून आण.
ठीक आहे, घेऊन येतो ती पण.
सानिका, ए सानिका, काय ग भक्ती?
बरं झालं.
यांचे किचनमध्ये पाय टिकतच नाहीत.
काय ग भक्ती? माझ्या पोटात खूप दुखतंय ग.
चल मी तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते.
नाही नको.
चल आपण दोघी जाऊ. चल मी घेऊन जाते तुला. चल.
मुकेश, मला करमत नाही रे तुझ्याशिवाय.
बरेच दिवस आली सई तू. हा.
तेच तर म्हणते तुला, मला एक तर तिकडे करमत नाही आणि घडी घडी मी तुला भेटायला इकडे येते. सारखं सारखं विक्रांतला काय सांगू रे मी?
सई, करावं लागतं.
ही आहे का तुझी आई?
नाही रे, हा तर माझा मित्र आहे.
मग हा आजारी होता का?
नाही तर क- का?
सई, तू माझा विश्वासघात केलास. यापुढे पुण्याला येऊ नकोस. आणि मी डिवोर्सचे पेपर पाठवतो, त्यावर सह्या करून पाठव.
तसं नाही रे विक्रांत.
मला काही सांगू नकोस.
विक्रांत, असं काहीच नाहीये. मुकेश, विक्रांत ऐक ना माझं. विक्रांत, विक्रांत.
ए थांब थांब.
कोण तू आणि गाडी काढवली माझी?
जीवा कुठे?
कोण जीवा?
काल तो तुझ्यासोबत फिरत होता तो.
अरे तो होय, त्या दिवशी डोंगरावर भेटला होता.
ए जीवा तुझ्या घरी आहे ना?
हो, माझ्याच घरी.
मला पत्ता दे चल.
लांबनं बोल ना थोडं.
नाही नाही, मला पत्ता दे.
ठीक आहे, चालतं, देतो तुला पत्ता, वडकी गावामध्ये.
ठीक आहे तुझा, मी उद्या येते घरी तुझ्या.
चालतं, ये.
हा चल ग.
अरे मी तुला इथे किती शोधले.
नर्वस झालो होतो थोडा म्हणून.
मी तुला सांगितलं ना नको एकटा राहू, मी आहे ना.
पायल, सईला मी खूप जीव लावला होता. तिला डिवोर्स देऊन मला दुःख होतंय.
तू तिला समजवायचं होतं ना.
तिने मला अंधारात ठेवून माझा विश्वासघात केला.
पण विक्रांत,
पण घेतला मी शेवटचा निर्णय. तू देशील साथ मला? करशील माझ्याशी लग्न?
हो आहे ना मी, मी देईल तुला साथ, मी करेल तुझ्याशी लग्न. चल एक सेल्फी घेऊ. स्माइल प्लीज, हस ना जरा.